पडेल हा बाळ, पडेल. नाही पडत. ओ अयो, तसं काय तर कलाकारी काढतो बघ. <laughs> अलीकडून घे. हा थांब थांब थांब. ओ ग, लागली गाडी. बसा व्यवस्थित. तिथं लागलं. हा हम्म.
बस बस बस.
<laughs> ओ ग, ओ हा पाय लय भारी गल्ल जाऊन बसली गोरी. होय. उहू लाडू. हा बघू पाय. हा दादा मेकअप कर आज. दादा मेकअप करणार आहे लाडूचा. मी देऊ काढून? छान लावायचं, चुकवायचं नाही. <laughs> हात नाही लावायचा. हा छान लावा. आ बस बस, सुपर. हा झालं, छान आहे. आरशात बघ. तुला लावायचंय?
तुला लावू?
नको मला, मी लाल चॉकलेटी लावते. कुठं चालला? बर व्यवस्थित जा, भांडण ते करू नको. लक्ष देऊन ऐकाय सगळं. चला बाय. इकडं बघ, बाय. हा जाऊ. गेला दादा. ना संडे आहे आणि संडेला मस्त असा नाश्ता चालू आहे. शेवायचं उपीट, शेवायची खिचडी, शेवायचा तिखट भात. छान शेवाया भाजून घेतल्या. आता टाकूया आपण फोडणी त्याच कढईमध्ये.
तेल गरम झाले, जिरे मोहरी, थोडंसं हिंग, लसूण आणि टोमॅटो. आमच्या घरात ना कोथिंबीर आवडत नाही, पण कसुरी मेथी ना आवडते आणि मला तर खास. कोथिंबीर आणली तर दोन चार दिवसात संपते, सुकून जाते. हे कोथिंबीरीला छान असा ऑप्शन आहे. भरपूर असे शेंगदाणे, काळं तिखट, थोडासा मसाला चटपटीत होण्यासाठी पाणी, हळद टाकायचे वरून, चवीनुसार मीठ, कलरनुसार हळद. पाण्याला उकळी काढायची, भाजलेल्या शेवया त्यात टाकायच्या. चिरून घेतलेला बटाटा. काय पिल्लू, तुला शेंगा पाहिजे?
Thank you.
Welcome. ऐकलं का? Thank you. उकळले, त्यात भाजून घेतलेल्या शेवया. पाच मिनिट शिजवून घ्यायच्या. मस्त असं चमचमीत उपीट तयार आहे. हे बघा, मस्त असा नाश्ता या खायला. तर गरम गरम नाश्ता आपण ह्यामध्ये काढूया. आ
काय
मॅगी, यस.
म्हणजे तुझी मंगी.
मॅगी. तर हा नाश्ता घेऊन चालले मी आता फ्रेंडच्या घरी. तिकडं समर्थ आहे ना, तो आज केंद्रात गेला होता. केंद्रातून डायरेक्ट स्वर्णाच्या घरी. तर मी चालले नाश्ता घेऊन स्वर्णाच्या घरी. तर चला तुम्ही पण, मला पण भूक लागल्या, थोडासा नाश्ता खाते आणि मग जाऊया आपण. इकडं पळ, इकडं पळा पळा पळा. ओ लाडू पळा आला, पळा. औ गाडी बघून पळा. आली का गाडी? नाही ना? हा मग पळा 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 पळा. इकडून आली गाडी, पळा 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 पळा. स्वर्णाच्या घरी गेल्या गेल्या त्यांनी मस्त असा ढोकळा दिला खायला. खूप छान ढोकळा होता बरं का, आंबट तिखट गोड अशी चव होती त्याची. सोबत तळलेल्या मिरच्याही होत्या, मीही खाल्ले. आणि इथं आपला लाडू पण खातोय. लाडूलाही ढोकळा खूप आवडला आंटीकडला. Thank you aunty. आणि इकडं टेंट दिसतंय ना, यामध्ये आज दिवसभर सार्थ आणि समर्थ खेळत आहेत केंद्रातून आल्यानंतर. आणि आम्ही पण गेलो. आणि बघा इथं किती खुश आहे लाडू. सुवर्ण आंटीच्या घरी जायला त्याला खूप आवडतं. आणि माझ्या जास्त काही मैत्रिणी नाहीत, कमीच आहेत अगदी. तर सार्थकडं खेळायला ना समर्थलाही खूप आवडतं. दोघं एकाच डिव्हिजनमध्ये एकाच बसमध्ये आता जातात येतात आणि दोघांना खूप छान असं खेळतात. कधी माझ्याकडे येतो, कधी तिकडं जातात. हे यांचं चालूच असतं. सुट्टीचं नियोजन ते अगोदरच करतात एक दोन दिवस, की सॅटर्डे संडेला तू माझ्या घरी यायचं किंवा मी तुझ्या घरी येतो. आणि त्यांची धिंगा मस्ती, शेवटी त्यांचं खेळणं ना उशी उशी घेऊन मारामारीमध्ये रूपांतर झालं. आणि म्हणलं आता चला निघूया, कारण हे आता जास्त होते. आता थोडं जरी जास्त खेळत बसले तर असं करत करतच त्यांची रडारडी चालू होती. जितकं छान खेळतात तितकं ते भांडणही करतात. आणि या ठिकाणी.